नमस्कार, श्वेता's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया दह्यातल्या वाळवणीच्या मिरच्या. यासाठी ह्या ना गावठी मिरची घेतलेली होती. हे बघा, हे असे कापून घ्यायचे आणि ह्या जिरा कुटून घेतलेला, मीठ आणि दही. दही एवढा नाही लागायचा, लागत तेवढाच आपण घेऊया. आणि हे आता मिरच्या आधी कापून घेऊया सगळे मध्ये चिरून, असे त्याचे पूर्ण नाही, असे अर्धवट कापून घ्यायचे आणि त्याच्यात दही भरून घेऊया आता. हे बघा, ह्या घरात लावलेला दही ह्या आपण काढून घेऊया. याच्यात लागत तसा तसा घेऊया. हे कसे आता व आता उन्हात चांगले सुकवायचे ह्याच्यात दही, मीठ आणि जिरा पावडर घालून घालून पावसाळ्यात ना बरा पडता. मग जिरा घातला, ह्याच्यात मीठ जरा ना जास्त घालायचा. एक जीव करून घेऊया जरा, मीठ वगैरे लागा होया ना. हे बघा, आता आपण ह्याच्यात ना मिरचीत ना ह्या दही भरून घेऊया. हे बघा, अशी दही भरून घ्यायचा मिरचीत आणि एक एक ठेवायची आणि मग आता उन्हात ठेवून ना चांगले सुकवून घ्यायचे. पावसाळ्यात ना बरे लागतात ते. ह्या बघा, ह्या मिरच्या ना अशा प्रकारे भरून घ्यायच्या आहे. आता ह्यांका ना चांगली चा उन्हा दाखवूया, चांगली कडकडीत सुका होई, नाही तर ते टिकायचे नाही. चांगली कडकडीत सुकले ना का मग बरणीत भरून ठेवायची आणि पावसाळ्यात मग लागते तसे तसे भाजून खायचे. हे बघा, आता हे आपले मिरची ना सुकवून झालेले आहेत. हे बघा, हे आता चांगले बरणीत भरून ठेवायचे कोरड्या आणि मग लागतील जसे तसे पावसाळ्यात खायचे. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.